कवितेचे नाव आहे हे धरणी माय. हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? कुठे पाऊस कोसळे मुसळधार, वाहून जाती घर संसार. कुठे टिपूसही नाही प्यायला, तिथे कसली वसुली उधार. कुठे पाऊस कोसळे मुसळधार, वाहून जाती घर संसार. कुठे टिपूसही नाही प्यायला, तिथे कसली वसुली उधार. हा कसला तुझा न्याय, हा कसला तुझा न्याय, हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? कुठे बुडाला प्रांत अंधकारात, कुठे झाली बेचिराख, कुठे निसर्गाचे थैमान, कुठे धुमाकूळ घालती हैवान. कुठे बुडाला प्रांत अंधकारात, कुठे झाली बेचिराख, कुठे निसर्गाचे थैमान, कुठे धुमाकूळ घालती हैवान. माणसांनी खाल्ली तिथे हाय, हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? माणसांनी खाल्ली तिथे हाय, हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? नको अशी निष्ठुर होऊ, तुझीच लेकरे पाहती कुशीत येऊ, या तुझ्या आघात लीला थांबव आता थोड्या जरा. नको अशी निष्ठुर होऊ, तुझीच लेकरे पाहती कुशीत येऊ, या तुझ्या आघात लीला थांबव आता थोड्या जरा. होऊ दे आता सुखाचा उदय, हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? होऊ दे आता सुखाचे उदय, हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? हे धरणी माय तुझ्या मनी हाय काय? काव्यरसिक हो, कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.